आज सोमवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी स्वर्गीय कैलासवासी बबलू माने आबासाहेब यांच्या दहाव्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रम संपन्न. स्वर्गीय कैलासवासी बबलू माने आबासाहेब मित्र परिवार व समता गणेश मंडळ कैलासवासी बबलू माने आबासाहेब यांच्या स्मरणार्थ नवनवीन उपक्रम राबवित असतात. त्याचप्रमाणे याही वर्षी स्वर्गीय कैलासवासी आबासाहेब यांच्या दहाव्या पुण्यतिथीनिमित्त माननीय आमदार डॉक्टर अतुलभाऊ भोसले यांच्या प्रयत्नातून आयुष्मान भारत योजनेचे मोफत कार्ड वाटप व भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमास नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. विविध मान्यवरांच्या हस्ते आयुष्मान कार्डांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी विक्रम पावसकर, बबलू भैया शेख, नयन निकम, अशोकदादा पाटील, सुरेश शेवाळे, सागरदादा बर्गे, दिलीप अण्णा जाधव, सुदर्शन पाटसकर, राजू कदम, दादा शिंगण, युवराज साळवे, धनाजी पाटील, शिवाजी पवार, प्रतापराव साळुंके, सागर आमले, संतोष वेताळ, आप्पा माने, रणजित गुजर, अतुल शिंदे, हनुमंतराव पवार, वासू पैलवान आदी मान्यवरांची उपस्थिती होती. S K crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.